नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खूपच वेगळ्या व चर्चित विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे युरिया. मग युरिया वापरणे चांगले की वाईट? हल्ली कोणतेही रासायनिक खतं म्हणजे दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा, अठरा शेहेचाळीस किंवा पंधरा पंधरा ही खते जास्त प्रमाणात का टाकावी लागतात व युरिया पिकाला किती दिवसात लागू होतो याबद्दल सविस्तर चर्चा आज आपण करणार आहोत. त्यामुळे कृपया करून अर्धवट व्हिडिओ बघू नका. माझा विश्वास आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून बरंच काही नवीन शिकायला मिळेल. चला तर सुरू करू. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण बघू युरिया म्हणजे काय. तर युरिया म्हणजे नायट्रोजन शेहेचाळीस टक्के, जे आपल्याला पन्नास किलोच्या बॅगमध्ये शेतीत वापरण्यासाठी दिली जाते किंवा आपण वापरत असतो. तर हा शेहेचाळीस टक्क्यामधील युरिया अमाइड फॉर्ममध्ये असतो. अमाइड फॉर्म म्हणजे काय हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला युरियाचे रासायनिक प्रकार व पिकाला युरिया कसा लागू होतो व किती दिवसात लागू होतो हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपण बघू की युरियाचे रासायनिक प्रकार कोणकोणते. पहिला amide. Amide urea, amide nitrogen म्हणजे आपण वापरत असलेला युरिया. त्यानंतर अमोनिया, याचा उपयोग शेतीत होत नसून औद्योगिक क्षेत्रात जास्त होतो. त्यानंतर तिसरा म्हणजे अमोनियम युरिया. त्यानंतर नायट्रेट युरियाचा उपयोग हा सहसा होत नाही. व पुढे नायट्रेट युरिया म्हणजेच ना कॅल्शियम नायट्रेट, तेरा झिरो पंचेचाळीस इत्यादी खते. आणि आपण देत असलेला युरिया हा नायट्रेट फॉर्ममध्ये जेव्हा येतो तेव्हाच तो पिकाला थेट लागू होतो. मग नायट्रेट फॉर्ममध्ये येतो म्हणजेच काय हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला पुन्हा नायट्रिफिकेशन प्रोसेस समजून घ्यावं लागेल. तर मग आपण नायट्रिफिकेशन प्रोसेस बघू. आपण शेहेचाळीस टक्क्यातील युरियाचा वापर करत असतो जे अमाइड फॉर्ममध्ये असते. मातीत मिसळल्यानंतर युरिज एन्झाईमच्या मदतीने तो अमोनिया बनतो. मग आपल्याला प्रश्न पडतो की युरिज एन्झाईम्स नेमकं काय आहे? तर हे एक जैविक एन्झाईम्स आहे जे मातीतील जीवाणू, बुरशी व पिकाच्या मुळाच्या कक्षेमध्ये नैसर्गिकरित्या उपलब्ध असतो. युरिज एन्झाईम जर जास्त वाढले तर अमोनिया हा हवेत उडून जात असतो. तर युरिज एन्झाईम जर कमी प्रमाणात असेल तर अमाइडचा अमोनिया बनत नाही. त्यामुळे युरिज एन्झाईम्स हे कंट्रोलमध्ये ठेवावे लागते. युरिज एन्झाईम्स कंट्रोलमध्ये कसे ठेवायचं आहे ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेन. तर सगळी ही प्रक्रिया जी असते अमाइडचा अमोनियामध्ये रूपांतर होण्याची ही एक ते दोन दिवसाची असते. त्यानंतर अमाइडचा अमोनिया झाल्यानंतर अमोनियाचे मातीतील पाण्याच्या संपर्कामुळे अमोनियम स्वरूपात रूपांतर होते आणि या प्रक्रियेला अमोनिफिकेशन म्हणतात व ही प्रक्रिया एक ते तीन दिवसात घडते.
त्यानंतर अमोनियम स्वरूपातील युरिया नायट्रोसोमोनस बॅक्टेरियाच्या मदतीने नायट्राईट बनतो व ही प्रक्रिया तीन ते पाच दिवसाची असते. पुढे नायट्राईट हा नायट्रोबॅक्टर या मदतीने नायट्रेट फॉर्ममध्ये येतो व शेवटी हे पीक नायट्रेट स्वरूपातील नायट्रोजन किंवा युरियालाच आत्मसात करते. मग तुम्ही कोणतेही खत दिले असले त्याला शेवटी नायट्रेट बनवूनच पिकाला उपलब्ध व्हावे लागते. या सगळ्या प्रक्रियेला नायट्रिफिकेशन प्रोसेस म्हणतात व ही प्रक्रिया सात ते दहा दिवसाची असल्यामुळे सात ते दहा दिवसात युरिया पिकाला लागू होतो. मग पुढे आपल्याला बघावं लागेल की आपण दिलेले युरियाचे व बाकी खताचे प्रमाण शिल्लक का द्यावे लागते व रिझल्ट का येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण युरिया किंवा बाकी खते देतो तेव्हा पिकाला देत असताना माती आड न झाकताच आपण वरच्या वर टाकून देतो. काही मोसंबीसारख्या पिकात तर जमिनीमध्ये ओलावा नसताना सुद्धा अशी खते दिली जातात. तर जमिनीत ओलावा नसेल तर युरिज एन्झाईम्समुळे युरिया हा अमोनिया गॅस म्हणून हवेत उडून जाऊ शकतो. त्यामुळे जवळपास पंचवीस ते तीस टक्के युरिया हा हवेत उडून जातो. म्हणूनच कोणतेही खत वापरताना मातीआड व थोडं खोल बुजावे. त्यानंतर कमीत कमी चोवीस तासाच्या आत पाणी देणं खूपच महत्त्वाचे राहते. त्यानंतर बघू, खते न लागू होण्याची अनेक कारणे आहेत. म्हणजेच जमिनीचा ठिसूळपणा, मित्रकीड मरणे, अतिवापरामुळे जमिनीचा पी एच कमी जास्त होत असतो. पी एच कमी झाला तर कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक, फॉस्फरस कमी होतात. त्यामुळे जमिनीचा पी एच चेक करून ही खतं द्यावीत. सोबतच अजून एक प्रश्न असतो की एवढ्या वर्षापासून वापरत असलेल्या जमिनीतील युरिया नाहीसा होतो का? तर नाही. पण मायक्रो ऑर्गॅनिझम्स व नायट्रोसोमोनास आणि नायट्रोबॅक्टर हे जीवाणू खताच्या अतिवापरामुळे नाहीसे होतात व पी एच कमी जास्त झाला तर असे प्रॉब्लेम्स तुम्हाला आढळून येतात. सोबतच युरियाच्या अतिवापरामुळे व प्रॉपर नियोजन नसल्यामुळे ऑर्गॅनिक कार्बनसुद्धा खूप कमी होतो. म्हणूनच भारत सरकारने दोन हजार पंधरापासून Neem coated uria देणे चालू केले आहे. त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे अझाडिरेक्टिनमुळे जीवाणूची प्रक्रिया ही मंदावते, म्हणजे स्लो होते व यामुळे नायट्रोजनसुद्धा लॉस होत नाही. म्हणूनच युरियासोबत मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा द्यावीत. शेतकरी मित्रांनो, या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली की युरियाचे दुष्परिणाम जाणवणार नाहीत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, शहाणे बना व युरियाचा वापर कमी करा. जर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करून कळवा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.